नमस्कार. मंत्रिपदानं हुलकावणी दिल्यानं नाराज असलेले शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर पोहोचले. मात्र त्यांना बंगल्याच्या गेटवरच थांबवण्यात आलं. काही वेळ त्यांनी प्रतीक्षा केली, पण त्यांना काही आत घेण्यात आलं नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांची भेट नाकारली. जवळपास 3 मिनिटं तानाजी सावंत हे सागर बंगल्याच्या गेटवरच उभे होते, मात्र आत काही त्यांना घेतलं नाही. तानाजी सावंत यांच्यावर ही वेळ का आली ते समजून घेऊयात. तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना त्यांनी काही टेंडर कंपनींना दिले होते, ज्यात मोठा झोल झाल्याचं समोर आलंय. उदाहरण घ्यायचं झालंच तर तानाजी सावंत आरोग्यमंत्री होण्याअगोदर तो टेंडर प्रतिवर्ष 70 कोटी इतका होता. त्याच टेंडरची किंमत तानाजी सावंत यांनी वाढवून 638 कोटी इतकी केली होती. यात तानाजी सावंत यांनी मोठा गैरव्यवहार केल्याचं बोललं गेलं. त्यामुळे मंत्रिपदाच्या काळात घेतलेल्या निर्णयावर सरकारनं आता चौकशीचे आदेश लावले. तसंच सरकारमध्ये असताना तानाजी सावंत यांनी आर्थिक तरतूद नसताना देखील या कामांचे टेंडर काढले होते. त्याचमुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित निविदेला स्थगिती दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे सावंत कमालीचे नाराज आहेत. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या वेळी तानाजी सावंत पूर्णपणे गैरहजर होते. मात्र आजपासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला तानाजी सावंत यांनी उपस्थिती लावली. पहिल्याच दिवशी त्यांनी कामकाजात सहभागी नोंदवला. विधानसभेचं कामकाज आटोपल्यावर ते मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर गेले. मात्र गेटवरूनच त्यांना माघारी परतावं लागलं, कारण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भेटच नाकारली आहे.
जसं आपल्याला कुत्रं चावतं ना, आपण कुत्र्याला चावतो का? चावत नाही. त्याच्यामुळे त्यांना बरोबर द्या.